संगमनेर तालुक्यातील कोकणगाव परिसरात कोल्हार घोटी महामार्गावर ट्रॅव्हल आणि मालवाहू ट्रकचा भीषण अपघात झाला. या भीषण दुर्घटनेत तिघे जण जागीच ठार झाले असून सात जण गंभीर जखमी झाले आहेत. घटना रविवार दिनांक पंधरा जून रोजी सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातात प्रवीण सोपान कांदळकर वय अठ्ठावीस, सुकेवाडी तालुका संगमनेर, फिरोज लाला शेख वय शेहेचाळीस, कसारा दुमाला तालुका संगमनेर, अंजू प्रवीण वाल्मिकी वय एकोणचाळीस, हरियाणा असे तिघे जण मयत झाले आहेत. तर हर्षिता सोनू वाल्मिकी, बिराला पूनम, सोनिया रमेश बिर्ला, रिया अजय चावरिया, ऐश्वर्या चंद्रशेखर पाटील, लता सुरेश चक्रनारायण सर्व मुंबई, प्रथमेश राजेंद्र कोल्हे पोहेगाव तालुका कोपरगाव, मोहम्मद रफिक जलील शेख नाईकवाडपुरा तालुका संगमनेर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील कोल्हार घोटी महामार्गावरून ट्रॅव्हल एम एच शेहेचाळीस सी यू सत्तावीस चोपन्न प्रवाशांना घेऊन शिर्डी शनी शिंगणापूर देवस्थानकडे जात असते. आज देखील गाडी संगमनेरवरून प्रवाशांना घेऊन सकाळी शिर्डीकडे जात होती. मोठ्या संख्येने यामध्ये प्रवासी बसलेले होते. बहुतांश प्रवासी हे देवदर्शनासाठी बाहेर गावामधून आलेले होते. सकाळी कोकणगावमध्ये लोणीच्या दिशेने समोरून एम एच बारा एन एक्स चोपन्न चौदा चोपन्न हा ट्रक आला. सदर ट्रक आंब्याने भरलेला होता, त्यामुळे गाडीत खूप लोड होता. ट्रक व ट्रॅव्हल चालक यांना वेगावर नियंत्रण करता आले नाही, त्यामुळे दोन्ही गाड्या समोरासमोर एकमेकांना धडकल्याने रस्त्याच्या खाली फेकल्या गेल्या. ट्रॅव्हलमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी असल्याने तिघे जण मयत झाले तर आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. ट्रकचा सहाय्यक जागीच ठार झाला. दोन्ही गाड्यांचे चालक हे सुखरूप असले तरी गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ट्रकमध्ये प्रवासी नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु आंब्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. भरधाव वेगाने दोन्ही गाड्या असल्याने मोठा आवाज झाल्याने परिसरातील नागरिक घटनास्थळी आले. जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, तालुका पोलीस निरीक्षक Devidas Dhumane, police S S Satpute, R A Langhe, S K Ugale घटनास्थळी दाखल झाले असून एस एस सातपुते पुढील तपास करत आहेत.